श्री स्वामी समर्थ. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे नक्की काय घडतं? का आपण बघा कापूर आरती करत असतो, कापूर घरामध्ये का जाळत असतो? आपण देवाची आरती करताना किंवा आरती झाल्यानंतर कापूर जाळतो. कापराच्या वासाने वातावरण हे शुद्ध होत असतं, मन प्रसन्न होतं. तर अशाच कापराचे कितीतरी औषधी उपयोग सुद्धा आहे. आपल्या vastushastra मध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा कितीतरी कापराचे उपाय सांगितले जातात, काही तोटके सांगितले जातात. तर आज मी तुम्हाला कापराचे अशा काही सोप्या सोप्या गोष्टी सांगणार आहेत, उपाय सांगणार आहेत की जे केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये चाललेल्या सर्व प्रकारच्या संकटांपासून, अडचणींपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर तुमच्या घराला समजा कसली कोणाची म्हणजे करणी, बाधा, वाईट नजर दोष याचा जर परिणाम झालेला असेल, त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर कापराचे तुम्हाला सांगते ते उपाय नक्की करा. अतिशय सोपे हे उपाय आहेत. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेल, जे भीमसेनी कापूर आहे ते जास्त प्रभावी असतं. थोडं ते महाग मिळतं, पण जमल्यास तुम्ही भीमसेनी कापूर आणा. नाही आहे तुमच्याकडे ते तुम्ही साधं कापूर वापरलं तरी सुद्धा चालेल. बघा, जर आपल्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी काही वास्तुदोष निर्माण झाला असेल, असं तुम्हाला वाटत असेल की माझ्या घराला वास्तुदोष लागलेला आहे, तर 2 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. त्या वड्या ज्या आहे त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणि नेहमीच अशाच घराच्या प्रत्येक खोलीमध्ये तुम्ही एक एक कापराची वडी ठेवा. हे कापराची वडी ठेवल्यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या कमी व्हायला लागतात. कापूर फक्त तुम्हाला ठेवायचा आहे, ते थोड्या दिवसांनी संपतं, त्याच्यानंतर परत तुम्हाला थोड्या दिवसांनी कापूर ठेवायचा आहे. आणि बघा, कापूर ठेवल्यामुळे जी नकारात्मकता आहे ती सुद्धा शोषली जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं की जेणेकरून मग आपल्या घरामध्ये अडीअडचणी, भांडण तंटे वगैरे जे आहे तर ते होत नाही. पितृदोष सुद्धा कमी होण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कापूर जे आहे सकाळ संध्याकाळ तुम्ही जर जाळलं, घरामध्ये तुम्ही कापूर जाळून सगळ्या रूममधून फिरवलं, त्याच्याने सुद्धा जे वास्तुदोष आहे तर ते दूर होत असतात. आपल्या टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये 2-2 तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. यामुळे काय होतं, राहू आणि केतूचा जो दोष आहे तो दूर होतो आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होत असतो. फक्त तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये 2-2 ज्या कापराच्या वड्या आहेत त्या ठेवून द्यायच्या. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कापूर जे आहे ते जाळून त्याचा जो धूर आहे कापराचा जो तो सुवास पसरतो, सगळ्या घरामध्ये आपल्याला तो पसरवायचा आहे. यामुळे काय होतं, नकारात्मकता जी आहे तर ती जळून खाक होते. आणि हे तुम्ही रोज करू शकता. तुम्ही रोज संध्याकाळी करा, घरातलं कोणीही केलं तरी पण चालेल. असं काही नाही की घरातल्या स्त्रीनेच करायचं आहे की पुरुषाने करायचं आहे. हे तुम्ही सकाळ संध्याकाळ रोज करा. नाही तुम्हाला सकाळी जमते, कमीत कमी संध्याकाळी दिवसातून एकदा तुम्हाला हे करायचंच आहे. आणि कापरासोबत जर तुम्ही लवंग जाळलं, दोन ते 3 तुम्ही लवंग ठेवून ते तुम्ही जाळलं तर त्याचा सुद्धा जास्त फायदा होतो. लवंगाने काय होतं बघा, माता लक्ष्मी आकर्षित होत असते.
आणि लवंग कापरासोबत जाळल्यामुळे धनधान्याने तुमचं घर नेहमी भरलेलं राहतं. लवंग आणि कापराचे बरेचसे उपाय या पहिले पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तुमच्या घरामध्ये बघा विवाहाची बोलणी वगैरे चालू असेल, लग्न जमत नसेल तर तुम्हाला नेहमी काही ना काही अडचणी येत असतील तर तुम्हाला कापूर आणि लवंगाचा नेहमी उपाय करायचा आहे, नेहमी लक्षात ठेवा. तर बघा नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कापूर आणि लवंगाचा उपाय करतो, खूप प्रभावी आहे. लवंग माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं. पती पत्नीमध्ये जमत नाही, सारखे वादावाद होतात, भांडण होतात, तर तुम्हाला रात्री झोपताना म्हणजे दोघांनी, नवरा बायकोने दोघांनी उशीखाली कापुराच्या दोन दोन वड्या ठेवायच्या आहे. त्या वड्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाजवळ वगैरे टाकून देऊ शकतात. पण तुम्ही नेहमी असं करत जा, फक्त कापराची वडीच ठेवायची आहे, त्यासाठी फार वेळ वगैरे आपल्याला काही लागणार नाहीये. यामुळे पती पत्नीमधले जे भांडण वगैरे आहे, वादावाद जे आहे ते ताणतणाव दूर होतील, त्यांच्यातले गैरसमज दूर होतील आणि त्यांच्यामध्ये भांडण होणार नाही. ठीक आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, प्रत्येक रूममध्ये तुम्ही दोन दोन तरी कापराच्या वड्या ठेवल्या पाहिजे. यानंतर बघा कापराचं तेल सुद्धा मिळतं. तर कापराचं तेल जे आहे तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन दोन थेंब टाकून जर आंघोळ केली तर त्याच्यामुळे फ्रेश पण वाटतं, उत्साही वाटतं, एक म्हणजे कामामध्ये आळस येत नाही आणि यामुळे नकारात्मकता जी आहे त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही, कुठलेही दोष आपल्याला लागत नाही. कधी कधी बघा आपण खूप म्हणजे खूप ठरवतो मनापासून, पण आळसापुढे आपण काही करू शकत नाही. मग कधी कधी हा आळस येण्याचे काहीतरी वेगळे कारण सुद्धा असू शकतात की कोणाच्या तरी काहीतरी वाईट दृष्टीचा, काही वाईट नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर परिणाम झालेला असतो, तर त्यामुळे सुद्धा या गोष्टी होतात. म्हणून बघा कापूर जे आहे, कापराचे खूप फायदे आहे. कापूर आपल्या घरामध्ये जाळलंच गेलं पाहिजे, त्यामुळे घराचं शुद्धीकरण होतं, वातावरण सकारात्मक राहतं. कापराचे सायंटिफिक बघा काही उपयोग सुद्धा आहे की ज्यामुळे कापूर जाळल्यामुळे कीटकांचा नाश होतो, जीवजंतू जे आहे ते येत नाही. म्हणजे माझ्या मुलीला पण जेव्हा सर्दी होते तर त्यावेळेस तिच्या उशीजवळ, डोक्याजवळ मी कापूर ठेवत असते की जेणेकरून बघा जे आपण म्हणतो की व्हायरल इन्फेक्शन वगैरे झाले आहे ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होत असते. म्हणजे कापराचे बघा असे पण उपयोग आहेत, तसे पण उपयोग आहेत. आळशीपणा, रागाराग, चिडचिड हे दूर होण्यासाठी कापूर जे आहे ते महत्त्वाचं ठरतं. तर त्यामुळे बघा कापराचे हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहे. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन सुखी, समाधानी, आनंदी बनवण्याची ताकद जी आहे ती कापरामध्ये आहे. म्हणून हा उपाय करताना तुम्ही फक्त श्रद्धेने करा, मनापासून करा, विश्वास ठेवून करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर कापराचे हे उपाय तुम्हाला पटले असेल तर नक्की तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.